आम्ही नवीन नाव ऐकलं आणि नवीन जे समाजसेवा केल्याबद्दल तुम्ही जी माहिती सांगितला ते ऐकून जरा मनाला बरं वाटलं, कारण आज बी आमच्या खानापूर तालुक्यामध्ये असे समाजसेवा करणारे युवक आहेत. आणि आज माझे जे पायी म्हणजे वारकरी अडाणी लोक आज भजन ह्यात गुंतलेत. आज न शिकलेले लोक सुद्धा त्याच्यात अडाणीची वारकरी संप्रदाय झालेत. आणि आज Jai Jawan Jai kisan म्हणून जी संघटना करून आज आमटेसारख्या गावातनं वारकऱ्यांचा विचार करून, जे त्यांचा विचार करून आज आमच्या आमटे थरात आलेत ना, त्या सर्वांच्या भजनाच्या वतीनं आमच्या वारकरी पांडुरंग भजनी मंडळाच्या वतीनं Jai Jawan Jai kisan यांचा आम्ही सर्व मनपूर्वक आभार मानतो पहिल्यांदा.
Thank you.
आणि जे आज तुम्ही पायी तरी उद्या सव्वीस एक दोन हजार पंचवीस दिवशी आमटे गावातून जी पायीवारी जाणार आहे, त्या पायीवारीच्या ज्या पुढच्या त्यांच्या अडीअडचणीला जे तुम्ही पाठिंबा देतो, कुठलं बी संकट येऊन दे, तुम्ही फोन करून आम्हाला माहिती कळवा म्हटला, त्याच्याबद्दल बी आम्ही तुमच्या Jai Jawan Jai kisanचा मनपूर्वक पांडुरंग भजनी मंडळातर्फे आभार मानतो. मला तेच आभार मानायचे होते. आणि पुढच्या ज्या आमच्या ह्या वारकरी संप्रदायाला ज्या अडीअडचणी येणार आहेत किंवा त्यांना कुठली बी सवलत पाहिजे असेल किंवा त्यांना काय बी ज्ञान पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला हर गोष्टी हर संकटाला तुम्ही धावून यावं अशी आमची अपेक्षा आहे. प्रत्येक मुली, परत तुम्ही मुलींच्या बद्दल जे शिवण क्लास बद्दल जे सांगितलं की नाही, महिला वर्गाबद्दल, महिला वर्ग जरी असले असेल तर आम्ही त्याबद्दल जर तुम्ही सहाय्य करतो म्हटलं तर आम्ही महिलांचं पण संघ तयार करून की नाही, ज्या महिला शिकत असतील, मुलींना आधार करत असतील, त्यांच्या पायावर उभं करायचं असेल किंवा पाया तुम्ही मजबूत करायचा विचार केला असेल ना, त्या मुलींना पण तुम्ही पाठिंबा द्यावा, त्यांचं पुढचं आयुष्य पण चांगलं करावं. तुमच्या Jai Jawan kisanला आमची आमटे म्हणजे महिला मंडळाच्या वतीनं अपेक्षा आहे.
Thank you. पक्का होईल, सगळं करतो आम्ही, ते काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
हा, एवढं त्या. बाकी आमची काय इच्छा नाही, फक्त वारकरी मंडळातनं जे आता जे वारकरी संप्रदाय जे निधी तुम्ही तुमच्या मंडळातनं दिला त्या निधीबद्दल मी आभार प्रदर्शन करू थांबले की पांडुरंग भजनी मंडळ आमटे यांच्याबद्दल मी तुमच्या Jai Jawan Jai kisanचं मनपूर्वक आभार मानून नमस्ते.
धन्यवाद. धन्यवाद.